Shri Prasanna Mule sir. Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरीचे ते कुलपती श्री प्रसन्न मुळे सर आहेत. सर BA honours, ज्योतिष विशारद, सामुद्रिक विशारद, कृष्णमूर्ती विशारद, वास्तू विशारद, ज्योतिर्विद्यावाचस्पती असून त्यांनी ओंकारेश्वर मध्य प्रदेश येथील ज्योतिष विश्वविद्यापीठातून डॉक्टरेट मिळवलेली आहे. अचूक भूगर्भ जलशोध यात त्यांचा हातखंडा आहे. आजवर 2000 पेक्षा जास्त विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. त्यांच्या आधुनिक विवाह गुणमेलन एक तुलनात्मक अभ्यास या स्वलिखित पुस्तकाचे करवीर पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते प्रकाशन झालेलं आहे. सरांच्या या कार्याबद्दल त्यांना ज्योतिष नंदादीप पुरस्कार, उत्कृष्ट ज्योतिष संस्था मंदाश्री पुरस्कार, उत्कृष्ट वक्ता पुरस्कार, ज्योतिष मार्तंड पुरस्कार, ज्योतिष रत्न पुरस्कार, महर्षी अत्री वास्तुशिल्पी पुरस्कार असे अनेक पुरस्कार आजवर प्राप्त झालेले आहेत. तरी मी आपल्या सर्वांना मार्गदर्शनासाठी पाचारित करते डॉक्टर श्री प्रसन्न मुळे सर यांनी वास्तू आणि वैवाहिक सौख्य या विषयावर आम्हाला मार्गदर्शित करून उपकृत करावे असं मी त्यांना विनंती करते. श्री डॉक्टर प्रसन्न मुळे सर.
धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम अशा पुण्यक्षेत्रामध्ये एक ज्योतिषशास्त्राचा सुंदर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल या मंदिराच्या ट्रस्टचे प्रमुख आदरणीय आव्हाड सर आणि त्यांना तेवढीच साथ देऊन हे अधिवेशन चांगल्या पद्धतीनं साजरं करण्यासाठी सतत झटणारे आमचे स्नेही आदरणीय मनीष गोसावी यांना सुद्धा मी सर्वप्रथम धन्यवाद देतो. एक खूप चांगला योग हा या निमित्तानं आमच्यासाठी आलेला आहे, कारण आम्हाला या इथं येता आलं आणि शुक्राचार्यांचं दर्शन घेता आलं. शुक्र बिघडलेला असेल त्यांना बरं पडतं नाही का? नाही, मी बाकीच्यांचा नाही, माझा थोडासा बिघडलेला आहे म्हणून म्हटलं एक चांगलं झालं, दर्शन झालं. आपले या पत्रिकेचे दोष त्याच्यामुळे दूर होतात थोडेसे. खरं तर विषय जो आहे माझा हा थोडासा तसं पाहायला गेलं तर विचित्र आहे, कारण हे विवाह विशेष अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये सुद्धा मी या ठिकाणी वास्तू आणि विवाह असं बोलायचं थोडंसं बोलता भरपूर येतं, परंतु अशा अधिवेशनामध्ये उगाचच कुठेतरी वास्तूला मध्ये घुसवल्यासारखं काहीतरी वाटायला लागलं. माझं मलाच वाटत होतं मगाचपासून, कारण माझ्या शेजारी एक मोठ्या वास्तुतज्ञ आत्ता ज्यांनी आपल्यासमोर व्याख्यान दिलं त्याही बसल्या होत्या आणि त्यांचं व्याख्यान झाल्यानंतर त्यांना खरं तर बोलायची इच्छा होती. मला वाटलं त्यांनी घेतला असता विषय तर छान झालं असतं. तर त्या मला म्हणाल्या, सर तुमच्यासाठी. अहो म्हटलं, मी बोलणारच नाही आहे वास्तूवर, कशाला उगाच घेताय. याचं कारण मगाशी म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये कोणीतरी सहज बोलता बोलता असं म्हटलं की आता स्त्रियांसाठी हा विषय फारसा धरण्यात येत नाही, कारण आजच्या स्त्रिया घरामध्ये किती असतात. आता मुळामध्ये ज्यावेळा शास्त्र तयार झालं त्यावेळा त्यांनी स्त्री ही घरामध्ये विशेष करून स्वयंपाकघरामध्ये सतत आपल्या दिवसभराच्या म्हणजे पहाटे उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जो काही वेळ असतो यातला 90% काळ हा त्या स्वयंपाकघरामध्ये व्यस्त असणं हे त्यातलं अभिप्रेत अर्थ म्हणता येईल. परंतु आजच्या काळामध्ये स्त्रिया घराबाहेर पडलेल्या आहेत, चौकटीच्या बाहेर पडलेल्या आहेत. कुठंतरी या स्त्रिया बाहेर जाऊन पुरुषांच्या बरोबरीनं अर्थार्जनाचं काम करतायत. पण म्हणून एक लक्षात घ्या, स्त्रिया घरात नाहीत म्हणून त्यांना दोष नाहीत असा विचार करू नका. स्त्रियांचं कर्मस्थान हे घरातलं स्वयंपाकघर आहे, हेही आपल्या या ठिकाणी जास्त लक्षात ठेवावं लागेल. आणि मग हे स्वयंपाकघर आहे आणि आपण जर पाहिलं तर शुक्राला आपल्या आग्नेय दिशेचं कारकत्व दिलेलं आहे. आता शुक्रालाच आग्नेय दिशेचं कारकत्व काय विचार करा, कारण तिथं काम करणारा पुरुष नाहीये, तिथं काम करणारी स्त्री आहे. म्हणजे मगाच्या ह्याच्यामध्ये असं झालं की मग त्या तीन तीन स्त्रिया ठेवल्या जातात आजच्या काळामध्ये, एक जेवण करायला, एक भांडी घासायला, एक कपडे वाळत घालायला, एक घर साफ करायला. असं कोणीही असू दे, ती स्त्री तिथंच काम करते. किती स्वयंपाक घरामध्ये आज पुरुष काम करताना आपल्याला पाहायला मिळतात, तर त्याचं उत्तर नाही असं येईल. फारच क्वचित, म्हणजे हजारात एखादी केस. आमचे गुरुवर्य आम्हाला सांगायचे की कुठेतरी एखादी केस मी सांगितलेल्या नियमाच्या बाहेर आली तर फेकून द्या पत्रिका, ती बघू नका, माझ्याकडे येऊ नका. तसा विचार जर आपण करायला गेलं तर ज्या वेळेला या वास्तूचा आपण विचार करतो, आता कुंडलीच्या माध्यमातून सुद्धा वास्तूचा विचार करताना आपल्याला राहू केतूच्या माध्यमातून आणि आताच्या काळात पुढे जाऊन मी असं म्हणेन की हर्षल नेपच्यून सारख्या ग्रहांच्या माध्यमातून आपल्याला वास्तूमध्ये असणारे दोष हे कशा प्रकारचे आहेत, कोणत्या भागात दोष आहेत, हे सुद्धा चांगला अभ्यास केला तर आपल्याला सांगता येऊ शकतं.
आणि मग असं असताना वास्तूच्या ज्या भागामध्ये दोष आहेत त्या भागामध्ये कार्यरत असणाऱ्या ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या आरोग्यावर या वास्तूमध्ये असणाऱ्या दोषांमुळे विपरीत परिणाम होताना हे आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण ज्यावेळेला विचार करतो, आग्नेय बाजू ही स्वयंपाकघराची बाजू समजली जाते, पण फक्त आग्नेय दोष आहेत असा विषय आहे का? तर याच्या पुढं जाऊन आपल्याला असं म्हणावं लागेल, ज्या ज्या वास्तू या चुकीच्या पद्धतीनं निर्माण झालेल्या आहेत अशा वास्तूंमध्ये आग्नेय दिशा सोडून स्वयंपाकघर इतर कोणत्याही दिशेत गेलं तरी सगळ्यात आधी तिथं त्याचे दोष हे तयार व्हायला सुरुवात झालेली असते. आणि मग ज्या दोषपूर्ण भागामध्ये ती स्त्री जाऊन काम करत असते तर तिच्या आरोग्याला त्याच्यामुळेच सगळ्यात पहिल्यांदा कुठंतरी धोका निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतो. अनेक आग्नेय दिशेमध्ये असणाऱ्या सेप्टिक टँक, पाण्याच्या टाक्या, अंडरग्राऊंड पाण्याच्या टाक्या याचा ज्यावेळा आपण अभ्यास करतो, ज्यावेळेला सर जसं म्हणतात की शेकड्यांनी कुंडल्या आपल्याला तपासायला लागतात, तर त्याचबरोबरनं ज्यावेळा आपण वास्तू प्लॅनचा ज्यावेळेला अभ्यास करतो त्यावेळेला अशा प्लॅनचा अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट आपल्याला दिसून येते की या स्त्रियांमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने दिसतात त्याच्यात सगळ्यात पहिलं जर काही असेल तर स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण. आता यामध्ये सुद्धा आपल्याला विशेषत्वाने त्यांच्या कॅन्सरचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचा जास्त प्रभाव आपल्याला याच्यामध्ये दिसून येतो. आता याचबरोबरनं ज्या वेळेला आग्नेय सोडून द्या, नैऋत्य दिशा ज्या वेळेला बिघडलेली असते, खरं तर तरुणांनी नैऋत्य दिशेत झोपू नये असं माझं मत आहे स्वतःचं, कारण नैऋत्य ही दिशा ज्येष्ठांसाठी झोपण्याची आहे. तिथं झोपताना सुद्धा दक्षिणेला डोकं करणं आणि उत्तरेला पाय करणं म्हणजे जसे आपला ध्रुव आहे दक्षिण आणि उत्तर, तर त्या दृष्टीनं तिथं तशा पद्धतीनं झोपल्यामुळं ज्येष्ठ व्यक्तींना झोप चांगली लागते, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि मग अशा ठिकाणी ज्यावेळा तरुण लोक झोपायला लागतात मग ते तिथं झोपल्यानंतर ज्यावेळा नैऋत्य दिशा बिघडतात तर या नैऋत्य दिशा ज्यावेळा बिघडतात त्यावेळा अशा केसमध्ये जसं मी आग्नेयचा दोष तुम्हाला सांगितला ब्रेस्ट कॅन्सरचा, तर या याच्यामध्ये नैऋत्येला अनेकदा आपल्याला असं दिसून येतं की स्त्रियांमध्ये गर्भाशयाचे दोष किंवा गर्भाशयाचे विकार, गर्भाशयाचा कॅन्सर याचं प्रमाण हे आपल्या याच्यामध्ये जास्त आढळतं. जरा चहा घेणाऱ्या लोकांनी जरा थोडं कमी आवाजात बोला, असं कोणीतरी सांगायला पण लागतं ना. आपण किती वेळ कलकल कलकल करत ऐकत राहायचं. आता पुढची दिशा, चार मुख्य दिशा ज्या आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, याच्यापेक्षा सुद्धा जो ऊर्जेचा प्रवाह आहे, हा ऊर्जेचा प्रवाह हा ईशान्येला सगळ्यात महत्त्वाचा प्रवाह असतो. म्हणून मी ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य याच्यावर आलो, हे लक्षात घ्या. आता वायव्य दिशा आहे. वायव्य दिशा ही सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे वायव्य का म्हटलंय तर ती वहनाची दिशा आहे, ती वाऱ्याची दिशा आहे. या ठिकाणी उलट खऱ्या अर्थानं तरुणांनी झोपावं. अनेक आता आमच्या वास्तुतज्ञांमध्ये सुद्धा अनेकांमध्ये अनेक वेगवेगळी मतं ही असतात, ज्याचा त्याचा अभ्यास वेगळा असतो, ज्याने त्याने आपापल्या मार्गाने जावं, दुसऱ्याला दूषण देण्यापेक्षा की त्याचं चूक आहे, तो असं म्हणतो तसं म्हणतो, याच्यापेक्षा सुद्धा ज्याला ज्या पद्धतीनं जायचंय, ज्या मार्गाने जायचंय त्या मार्गाने त्यानं जावं. याच्या मागचा हेतू एकच आहे, आलेल्या जातकाला चांगले रिझल्ट देणं. बरोबर ना? आलेल्या जातकाला चांगला रिझल्ट मिळायला हवा. तू कोणत्या मार्गाने जातोयस ते तुझं तू ठरव. मग ही वायव्य दिशा आहे, याच्यामध्ये ज्यावेळा दोष निर्माण झालेले असतात त्यावेळेला आपल्याला अनेकदा असं दिसतं की संतती व्हायला उशीर होतो आहे, संतती होत नाही, पती पत्नींमध्ये दुरावा निर्माण होतो आहे, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या वायव्य दिशेमध्ये ज्यावेळेला दोष उत्पन्न होतात त्यावेळेला आपल्याला प्रामुख्यानं दिसून येतात. आणि मग सगळ्यात शेवटी ईशान्य दिशा, ईशान्य दिशेवर गुरुचं प्राबल्य आहे, गुरुचा प्रभाव आहे. आणि आपल्या वास्तूमध्ये जे ब्रह्मस्थान आहे या ब्रह्मस्थानापर्यंत चारही दिशांच्या ज्या ऊर्जा आहेत त्या त्या ब्रह्मस्थानापर्यंत येत असतात आणि त्या ऊर्जा ह्या एकमेकांवर थोडक्यामध्ये आदळत असतात. मग ईशान्य दिशेमध्ये जेव्हा दोष तयार होतो, अनेकदा आपण बघतो की ईशान्य दिशेमध्ये कट असतात. एक वेळ वाढ चालेल पण कट तर अजिबातच असू नये. तर ईशान्य दिशेची जी ऊर्जा आहे ती तिथं मुळामध्ये संपुष्टात येते आणि ज्यावेळेला ईशान्य दिशेची ऊर्जा संपुष्टात येते त्यावेळेला नैऋत्य दिशेची जी निगेटिव्ह एनर्जी आपण ज्याला म्हणतो ती एनर्जीचा फ्लो हा आपल्या ईशान्येकडे जास्त जोराने यायला लागलेला असतो. आणि अशा वेळेला काय होतं, मुलांच्या अभ्यासातली प्रगती खुंटते, मुलं जन्माला आल्यानंतर त्यांच्यामध्ये उत्पन्न झालेले अनेक वाणी दोष असतील किंवा पंगुत्व असेल, अशा अनेक प्रकारचे जे दोष आहेत याचं कारणच इथं आपल्याला या ईशान्य दिशेमध्ये असल्याचं दिसून येतं. आता अशा प्रकारे ज्यावेळेला आपण एखादी कुंडली बघितल्यानंतर त्याच्यामध्ये वास्तुदोष आहे का, मग तो वास्तुदोष आहे तर मग तिथं आपण वास्तू पाहिली आहे का, वास्तू पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये दोष कशा प्रकारचे आहेत, मग आपण त्या जातकाला कशा प्रकारने प्रश्न विचारतो आहोत, त्याच्याकडून त्याचं आपण जाणून घेतो आहोत की खरोखर या गोष्टी घरामध्ये झालेल्या आहेत का. असं ज्यावेळेला आपण करतो, थोडंसं खोलवर जाऊन अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, त्याच वेळेला आपल्याला अशा प्रकारे या गोष्टींची जाणीव ही होऊ शकते. बोलायचं झालं तर भरपूर आहे, पण आम्ही जसे मगाचपासून बसलो होतो तसेच माझ्या मागे अजून लोक बसलेले आहेत, या सगळ्यांचा विचार करायला लागतोय. खरं तर इतक्या लांबून आल्यानंतर मी 12 तासांचा प्रवास करून इथं आलोय रत्नागिरीहून. मला बोलायला आवडलं असतं, एक तास बोलायला सुद्धा मला आवडलं असतं, परंतु सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतो. हे अधिवेशन सकाळी सुरू झालेलं आहे, रात्री कधी संपेल ते माहीत नाहीये. त्याच्यामुळं इथं या ठिकाणी मी माझ्या वाणीला आता विराम देतोय. माझे गुरुवर्य आदरणीय ज्योतिषरत्न नंदकिशोर जकातदार सर माझ्यासमोर बसलेले आहेत. मी वास्तू आणि विवाह या विषयावर त्यांच्यासमोर बोलतोय, हे बोलणं सुद्धा धाडसाचं होतं, पण ते म्हणतात तसं गुरुच्या समोर धाडस करायचं कोणी असतं तर ते शिष्यानेच करायचं असतं. कान धरला तर ते सगळ्यांच्या समोर काही धरणार नाहीत, नंतर काय होईल ते बघून घेऊ असं म्हणतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आव्हाड सर, मनीष गोसावी सर, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. मी आभार कोणाचेही मानत नाही, मी प्रत्येक ठिकाणी ही गोष्ट सांगतो आणि आभार मानलं की आपण मोकळे होतो. कोणाच्याही ऋणात आपण राहावं, कधीही मोकळं होऊ नये. हे ऋण नाही, हे प्रेम आहे. या प्रेमातच अखंड राहणं मी कायम पसंत करेन. तुम्ही मला शांतपणे ऐकून घेतलं. बरेच जण माना डोलवत होते, काही जण छानपैकी प्रतिसाद देत होते. म्हणजे बऱ्याच जणांना थोडासा विषय माझा कळला तरी असेल या अपेक्षा करतो, कारण ज्यांनी मला छान प्रतिसाद दिला, सगळ्यांनीच दिलात. जे मान अजिबात हलवत नव्हते त्यांच्याबद्दल काही दुसरं नाहीये, हेही लक्षात घ्या. पण ज्यांचे रिस्पॉन्स मला कळत होते त्यांना विशेष करून धन्यवाद, आणि बाकीच्यांनी मानही न डोलावता मला शांतपणे ऐकून घेतलं त्यासाठी तुम्हालाही धन्यवाद.